मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी मागील 2 वर्षापासून हे आंदोलन जे केलं होतं की मराठ्यांना कुणबी प्रमाण देण्यात यावं, त्यांना आरक्षण देण्यात यावं. आज हिंगोलीत जरांगे पाटील यांनी डॉक्टर कोरडे कुटुंबियांना कुणबी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. कोरडे साहेब, आपल्यासोबत तुम्ही आहे. तुम्ही जे प्रमाणपत्र आज घेतलेलं आहे, आपण काय सांगताल?
गेल्या 25 ते 26 वर्षापासून ज्यासाठी लढा चालू होता, अनेक मराठा योद्ध्यांनी याच्यासाठी बलिदान दिले, ते मराठा आरक्षण आज आपल्या टप्प्यात आलेलं आहे आणि त्याचे प्रमाणपत्राचं आज जरांगे पाटील यांच्या हस्ते हिंगोलीमध्ये आमच्या कुटुंबियांना त्यांनी पहिलं प्रमाणपत्र दिलं. जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हाताने जे प्रमाणपत्र दिलं, त्याच्यामुळं आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि खूप दादाबद्दल आभार असे व्यक्त असे करावेसे वाटतात सर्व समाजाच्या वतीने.
आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये 70,000 मराठा जातींना जे त्याचा लाभ होणार आहे, तुमचे मुलंसुद्धा उच्च शिक्षित आहे, आपण काय सांगता?
याचा पुढच्या पिढ्यांना खूप फायदा होणार आहे. जसं की कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी तपासण्यामध्ये आमच्या एका गावातून फक्त एक कागद सापडला होता, एक कागद, त्याच्यावर 31 लोकांचे नाव होते. ते 31 लोकांच्या नावावर पूर्ण गाव कव्हर झालेलं आहे. तर ते जे आमचे पूर्वज होते त्यांनी जे नोंदी करून ठेवल्या, तर त्यांचे आम्ही आज जसे आभार व्यक्त करायलो, तसे आज जे प्रमाणपत्र आमच्या मुलांना मिळायला लागले, तर हे पिढ्यानं पिढ्याची उपयोगात येणारी गोष्ट आहे आणि भविष्यात नक्कीच यांचा शिक्षणामध्ये म्हणा, नोकरीमध्ये म्हणा आणि प्रत्येक ठिकाणी या प्रमाणपत्राचा नक्कीच कुटुंबाला फायदा होईल. त्यामुळं आम्ही दादांचे खूप खूप आभारी आहोत आणि सर्व समाजाची सुद्धा हीच भावना.
जरांगे पाटलाचे खूप आभार मानतो. मागील अनेक वर्षापासून जी मागणी होती ती आज जरांगे पाटलामुळे झालेली आहे आणि मी त्यांचे आभार जर मानत असलो तरी बी त्या प्रमाणपत्राचा नेमका आता माझे जे परिवार आहे कोरडे परिवारांचा, त्या परिवाराचा कसा भविष्यात फायदा होईल हे नक्कीच घेणार. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24. हिंगोली.